आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
प्रेषित मोहम्मद ची रांगोळी काढली, त्यावरून जो वाद झाला होता आणि त्यांचा लाठीचार्ज झालाय. तुम्ही आता आढावा घेतला असेल, काय तुम्हाला वाटतं?
आज सकाळी ज्या घटनेमुळे थोडा तणाव निर्माण झाला होता त्या अनुषंगाने दुपारी त्याचा जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुद्धा मिळाली आहे आणि त्याच्या मागचं काय आहे त्याचा आम्ही आता तपासात शोध घेत आहोत. त्याच्या अनुषंगाने आज दुपारी जी घटना घडली, दुपारी म्हणण्यापेक्षा अकराच्या दरम्यान रस्ता रोको आणि त्या अनुषंगाने थोडंसं तणाव निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने एस पी साहेब, ॲडिशनल एस पी आणि सर्व त्या ठिकाणी हजर होते. त्यामध्ये साधारणपणे तीसपेक्षा जास्त दंगेखोरांना ताब्यात घेतलं, अटक करण्यात आली आहे. त्याचं पण आता छाननी आणि बाकी सर्व व्हेरीफाय करायचा आमचा तपास सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांनी सर्व दोन्ही बाजूच्या गटाच्या लोकांच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेतली आहे. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये, कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्यांना शांततेचं आवाहन केलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही यापुढे काय होऊ देणार नाही. आज पोलिसांची जादा कुमक सुद्धा ह्या ठिकाणी मागवण्यात आली आहे. नाशिकहून सुद्धा आता रात्री काही बंदोबस्त येणार आहे. त्या अनुषंगाने आपण रूट मार्च शहरामध्ये केला आहे. सर्वसामान्य सकाळची ते घटनाचा वेळ सोडता बाकी तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, नागरिकांच्या सहकार्यानं कुठलीही घटना घडली नाही. त्यामुळे मी अहिल्यानगर च्या नागरिकांचं आणि आपल्या माध्यमांचं सुद्धा मी आभार मानतो. परंतु त्याचबरोबर आम्ही आता जी काय तयारी करणं आवश्यक आहे पोलीस म्हणून, ते आम्ही पूर्ण तयारी केली आहे. मी पण इथे चार वाजल्यापासून आलो आहे आणि आम्ही आमची पूर्ण तयारी केली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे की कृपया ज्या काय दुर्दैवी घटना घडल्या त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई होत राहील, करत आहोत आम्ही. महत्त्वाचे आरोपी पण अटक केले आहेत. तर आपण शांतता राखावी, अफवा पसरवू नयेत, आम्हाला सहकार्य करावं, कायदा कायद्याच्या जागेवर कारवाई करेल.
परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये मोटिव्ह काय होता रांगोळी काढण्याचा?
काही बोर्ड आहेत, वादग्रस्त बोर्ड आहेत.
रांगोळी काढण्याचा मोटिव्ह काय होता? त्या पद्धतीने I love you दिलं मोटिव्ह.
तपासात आम्ही विचारू, तपासात माहिती घेऊ.
सर, पण काही इनपुट नव्हते का तुम्हाला या संध्या संदर्भात? ओबीसीची सभा म्हणा किंवा हे सगळे गोष्टी घडणार आहे, त्याचे इनपुट काही नव्हते का? असं होऊ शकतं का?
एकंदरीत सर्वच वातावरण पाहता लक्ष ठेवणं आवश्यक आहे सगळ्याच ठिकाणी. त्या दृष्टीने आमचं लक्ष होतं, परंतु दुर्दैवाने ही घटना घडली हे सत्य आहे.
वादग्रस्त बोर्ड अजून आहेत तिथं पोलीस स्टेशनच्या समोरच काही बोर्ड वादग्रस्त लावण्यात आलेले आहेत.
पण काही इनपुट मिळत होते का आधी? काही इनपुट होते का?
त्याच्यावर दिवसभर आता चर्चा चालू आहे. तुमचे स्थानिक आमदारांनी सुद्धा त्या बोर्ड बाबत बोलले, ते बोर्ड अजूनही का काढलेले नाहीत. त्याच्यामुळे उद्या पुन्हा एकदा वाद होऊ शकतो, वातावरण बिघडू शकतो.
त्याच्यानंतर त्याच्या संदर्भात आम्ही आणि पोलीस अधीक्षक आम्ही त्याची वैधता, कायद्याचे काय बाजू आहेत ते पाहून आम्ही त्यावर कारवाई करू.
सभा आहे
उद्याची जी सभा आहे त्या
उद्याच
ओबीसीची, तिथं काय सगळं परवानगी देण्यात आली?
संदर्भामध्ये परवानगी देण्यात आलेली आहे किंवा कसं?
परवानगी अजून आम्ही दिलेली नाही. त्यावर आम्ही चर्चा करून सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यावर आम्ही निर्णय घेऊ.
त्यांची एक बैठक पण आहे मौलाना बरोबर, बैठकीला पण येणार जिल्ह्यामध्ये बैठकीची एक बैठक आहे मौलाना सोबत, ती बैठक आपण होऊन राहत की काय चर्चा करणार आहे?
बैठकीला हो, बैठकीबाबतीत होऊन देणं न देणं हा काय विषय येत नाही. सभेसाठी मात्र आम्ही परिस्थिती पाहून नंतर निर्णय घेणार आहोत. त्या अनुषंगाने आम्ही संयोजकांशी सुद्धा संवाद साधला आहे.
नाही, पण जाती
मगाशी
नाही, जातीय ते निर्माण होतोय आणि त्यांनी अशा परिस्थितीत अहिल्यानगरमध्ये येणं हे कितपत योग्य आहे? त्या संदर्भात काही तुमचं बोलणं झालंय का त्यांच्याशी किंवा कोणी संपर्क केला का?
या अनुषंगाने आम्ही संयोजकांशी चर्चा केली आहे.
घुडेपीर दर्गा असेल एक महिन्यापूर्वी आणि त्यानंतर आजचा प्रश्न असेल, मध्यंतरी एक दोन मोर्चे सुद्धा निघाले होते. तर एकंदरीत जर पाहिलं तर घुडेपीर दर्गा सुद्धा पाहिली तेव्हा सुद्धा तणाव निर्माण झाला होता. कुठेतरी गोपनीय विभाग आपला कमी पडतोय असं वाटतं.
इंटेलिजन्स.
काही कमी पडते किंवा असं म्हणता येणार नाही. सगळ्याच गोष्टी सगळ्यात शंभर टक्के करू शकत असं नाही, परंतु मी आमच्या लोकांना, आमच्या सर्व अधिकाऱ्यांना, म्हणजे फक्त अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर इतर जिल्ह्याच्याही अधिकाऱ्यांना मी सांगितले की या अनुषंगानं जास्त सतर्क राहा, विशेषतः रात्रीच्या बाबतीमध्ये, आणि गोपनीय यंत्रणा अजून सतर्क करण्याबाबत विशेषतः सोशल मीडियाबाबतच्या अनुषंगानं जास्त अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्यात आणि आम्ही आमचा प्रयत्न करत आहोत. माझे आपल्याला आव्हान राहील सर्व पत्रकार मित्रांना, अशी काय माहिती मिळेल तर आपण आम्हाला सांगा, कारण आपण आमचेच शेवटी तुम्ही आणि आम्ही आपण सगळेच आपण एकत्रित हे काम करण्यास आवश्यक आहे. आम्ही या बाजूला, तुम्ही त्या बाजूला, तुम्ही पण आम्हाला अशी काय माहिती मिळेल तर तुम्ही पण आम्हाला इनपुट द्यावं अशी माझी आव्हान आहे.
संयोजक संयोजकांशी चर्चा झाली, चर्चा काय, आपली भूमिका काय राहणार आहे एकंदरीत आजची जी घटना बघता?
चर्चा झाली आहे, आता बघूया ना, मी सांगेन नंतर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.